सोळा सोमवारचं व्रत करण्याचा विचार करताय का पण मनात प्रश्न आहेत हे व्रत कधीपासून सुरू करायचं कसं करायचं काय नियम पाळायचे आणि शेवटी उद्यापन कसं करायचं तर चला संपूर्ण प्रश्नांची उत्तरं सविस्तर समजून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासूनच तुम्ही हे व्रत सुरू करू शकता हे व्रत केल्यानं महादेवांची विशेष कृपा लाभते मनोकामना पूर्ण होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात असं सांगितले जातात चला तर मग सोळा सोमवार व्रताची योग्य पद्धत नियम पूजाविधी आणि उद्यापन कसं करायचं हे संपूर्ण समजून घेऊया सर्वात आधी सोळा सोमवारचं व्रत कधीपासून सुरू करावं तर सोळा सोमवार व्रताची सुरुवात ही श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासूनच करणं शास्त्रानुसार सर्वोत्तम मानले जातं आणि यंदा शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी महाराष्ट्रात श्रावण महिना सुरू होत आहे आणि शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट पर्यंत हा श्रावण महिना असेल आणि पहिला श्रावण सोमवार हा अठ्ठावीस जुलै रोजी आहे या दिवसापासूनच तुम्ही सोळा सोमवारचं व्रत सुरू करू शकता जर तुम्ही हे व्रत सुरू करत असाल तर कोणत्याही सोमवारपासून व्रत सुरू केलं जाऊ शकतं परंतु श्रावणातील सोमवार हा विशेष फलदायी मानला जातो सलग सोळा सोमवार हे व्रत पाळावं लागतं जर एकदा सोमवार चुकला तर पुन्हा नव्यानं सुरुवात करावी लागते असं सांगितलं जातं आता हे सोळा सोमवारचं व्रत कसं करावं तर सोळा सोमवार व्रताची पूजा पद्धत आणि नियम पुढीलप्रमाणे आहे सकाळी लवकर उठून स्नान करावं स्वच्छ वस्त्र परिधान करावीत शक्यतो पांढरी किंवा हलक्या रंगाची वस्त्र परिधान करावीत भगवान शिवानी माता पार्वती यांचं स्मरण करून व्रताचा संकल्प करावा यावेळी आपण ओम नम शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करून मी भगवान शिव यांच्या कृपेनं माझ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि संकट निवारणासाठी सोळा सोमवार व्रताचा संकल्प करीत आहे असं म्हणून घरीच शिवलिंग किंवा भगवान शिवानी माता पार्वती यांचे चित्र किंवा मूर्ती ठेवावी शक्य असल्यास मंदिरात जावं त्यानंतर शिवलिंगाला पंचामृतानं अभिषेक करावा दूध दही शहद साखर आणि तूप यांचं मिश्रण करून अर्पण करावं गंगाजल किंवा स्वच्छ पानानं अभिषेक करावा, करावा। बेलपत्र धोत्रा पुष्प अक्षता अर्पण कराव्या आणि ओम नम शिवाय हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा शक्य असल्यास महामृत्यूंचे मंत्र हा सुद्धा एकशे आठ वेळा जपावा सोळा सोमवार व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी तरी त्यानंतर शिव चालीसा किंवा शिव आरती करावी प्रसादात खीर हलवा फळं यांसारखा प्रसाद अर्पण करावा आणि सुद्धा व्रताचे नियम म्हणजे पूर्ण उपवास हा फक्त पाणी किंवा फलाहार करूनच करावा अनेकजण संध्याकाळी एक वेळ सात्विक भोजन घेतात मात्र या काळात ब्रह्मचर्याचं पालन करावं तामसिक पदार्थ सोडावेत सकारात्मक विचार ठेवावे आणि क्रोध मत्सर यांपासून दूर राहावं आधी सांगितल्याप्रमाणे सोळा सोमवारचं व्रत केल्यास सोळा सोमवार पूजा आणि उपवास करणं आवश्यक आहे सोळा सोमवार व्रताचे फायदे काय तर याला संकट सोमवार असेही म्हणतात कारण हे व्रत संकटांपासून मुक्ती मिळवून देते असं सांगितलं जातं याही व्यतिरिक्त मनोकामनापूर्ती जसं संतान प्राप्ती विवाह आरोग्य समृद्धी आणि शांती यासाठी सुद्धा हे व्रत फलदायी मानलं गेले एवढंच काय तर भगवान शिव यांच्या कृपेनं मन शांत आणि स्थिर होतं आणि आध्यात्मिक उन्नती लाभते असं सांगितलं जातं सलग सोळा सोमवार व्रत केल्यानंतर या व्रताचं उद्यापनही करावं लागतं सोळा सोमवार पूर्ण झाल्यावर उद्यापन करणं आवश्यक आहे त्यासाठी सोळाव्या सोमवारी विशेष पूजा आयोजित करावी घरी किंवा मंदिरात ही पूजा केली जाऊ शकते भगवान शिव माता पार्वती यांचं पूजन करावं पंचमृत बेलपत्र फुलं धूप दीप अर्पण करावीत या दिवशी सुद्धा शिव चालिसा महामृत्यूंचे मंत्र किंवा रुद्राभिषेक करावा शक्य असल्यास हवन करावं हवनात शिवपंचाक्षरी मंत्र ओम नम शिवाय या मंत्राने एकशे आठ वेळा आहुती द्यावी त्यानंतर सोळा सोमवार व्रताची कथा वाचावी आणि भगवान शिवाची आरती करावी या दिवशी आपण ब्राह्मणांना अन्न वस्त्र दक्षिणा द्यावी गरजूंना अन्नदान करावं खीर हलवा किंवा फळांचा प्रसाद वाटावा आणि स्वतः उपवास सोडावा सोळा सोमवारचं व्रत हे केवळ एक धार्मिक परंपरा नाही तर श्रद्धा संयम आणि भक्तीचा एक सुंदर प्रवास आहे जर तुम्हीही श्रद्धेनं आणि नियमानं हे व्रत केलं तर नक्कीच भगवान शिव तुमच्यावर कृपा करतील मनोकामना पूर्ण होतील अडथळे दूर होतील आणि आयुष्यात शांती समाधान नक्कीच लाभेल तर यावर्षी तुम्ही श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून हे व्रत सुरू करू शकता आणि शिवकृपेचा अनुभवसुद्धा घेऊ शकता तुम्ही यंदा सोळा सोमवारचा व्रतसंकल्प करणार असाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि या संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील किंवा तशी माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये सुचवा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू आणि तुमच्यापैकी कोणी सोळा सोमवारचं व्रत केलं असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा आणि आपले अनुभव शेअर करायला विसरू नका अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका